सो फायनली shegao च्या स्टेशनवर पोचलेलो आहे मी. बघू शकता पॅसेंजर उतरत आहेत आणि साईडला जी उभी आहे ती गोंदिया एक्सप्रेस. बघू शकता shegao च्या स्टेशनवर काम चालू आहे. स्टेशनचे नूतनीकरणाचं थोडं काम चालू आहे. स्टेशनवर हे असलेले आर पी एफचे ऑफिस बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही shegao स्टेशनचा shegao असा बोर्ड लावलेला आहे. सुंदर असा व्ह्यूज shegao स्टेशनवरून स्टेशनचा दिसतोय. आणि साईडला जी उभी आहे ती मालगाडी आहे. बघू शकता तुम्ही shegao चं स्टेशन. ठिकठिकाणी असे स्टॉल उभे आहेत. खायचे पदार्थ तुम्ही खरेदी करू शकता इथे. आणि आत्ताच गोंदिया एक्सप्रेस आल्यामुळे गाडीला स्टेशनवर गर्दी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. वरच्या ब्रिजवरून खाली जावं लागतं. या पायऱ्या चढून गेल्यानंतर वरचा ब्रिज लागतो स्टेशनवरचा. त्या स्टेशनच्या ब्रिजवरून खाली shegao मध्ये जाता येतं.
shegao स्टेशनवरून स्टेशनचा सुंदर असा व्ह्यू दिसतोय. बघू शकता तुम्ही, सुंदर असा व्ह्यू दिसतोय. खतरनाक दिसतंय shegao स्टेशन. स्टेशनवरून मी पाचशे ते सहाशे मीटर चालत आलो. चालत आल्यानंतर या छत्रपती शिवाजी चौकामध्ये आलो. बघू शकता तुम्ही, या चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तेथून मी पोचलो भक्त निवासमध्ये. भक्त निवासमधील गाडीचे पार्किंग, गाडी पार्किंग ग्राउंडमध्ये बघू शकता तुम्ही, भरपूर असे मोठं गाडी पार्किंगचं ग्राउंड आहे. इथं टू व्हीलरही पार्किंग करू शकता, फोर व्हीलरही पार्किंग करू शकता. गाडी पार्किंगचं टेन्शनही नाही. आणि इथे गाडी पार्किंग फ्री ऑफ कॉस्ट आहे. बघू शकता तुम्ही. गाडी पार्किंग केल्यानंतर गाडीच्या पाठीमागे नंबरही लावले जातात. त्या नंबरसमोर आपण गाडी लावू शकतो, जेणेकरून आपल्याला माहिती पडावं ह्या नंबरसमोर आपली गाडी आहे. बघू शकता तुम्ही, खूप असं मोठं ग्राउंड आहे गाडी पार्किंगचं. आणि इथं टू व्हीलरही पार्किंग केले जातात. साईडला बघू शकता, व्यवस्थित अशा टू व्हीलर पार्किंग केलेल्या आहेत. भरपूर मोठं ग्राउंड आहे. ठिकठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत. ज्या काही सूचना असतील, सूचनांच्या सूचनांच्या अशा पाट्या लावलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. स्वच्छतेच्या बाबतीत तर नादच खुळा आहे. भरपूर इथे स्वच्छता असते. ठिकठिकाणी अशी माऊली उभा आहेत.
सो बघू शकता तुम्ही, ठिकठिकाणी असे पाट्या लावलेल्या आहेत, बोर्ड लावलेले आहेत, स्वच्छता राखा. सो इथे सेवेकरी उभा आहेत, बसलेले आहेत. हा जो रस्ता जातो हा अंडरग्राऊंड रस्ता आहे. या अंडरग्राऊंड रस्त्यामधून आपण भक्त निवासमध्ये जातो. बघू शकता तुम्ही, ठिकठिकाणी सेवेकरी माऊली स्वच्छतेसाठी उभा आहेत. पूर्ण स्वच्छता आहे इथे. जगातील प्रसिद्ध असलेलं एक मंदिर श्री संत गजानन महाराज. आपण डायरेक्टली भक्तनिवासमध्ये जातो या अंडरग्राऊंड रस्त्यामधून. बघू शकता तुम्ही, बघू शकता हे आहे प्रसादालय. तर इथं रूमही अवेलेबल असतात, रूमही भेटू शकते तुम्हाला. ठिकठिकाणी अशी माणसे विश्रांतीसाठी बसलेले आहेत. हे आहे भक्तनिवास. या भक्तनिवासमध्ये तुम्हाला रूमही अवेलेबल आहेत. रो वॉटर आहे, पिण्याचे पाणी. हे जे समोर जे दिसतंय ना, हे आहे भक्तनिवास. आणि ह्या ज्या समोरच्या गाड्या आहेत ना, ह्या फ्री ऑफ कॉस्ट आहेत. त्या गाड्यामधून तुम्हाला railway station, bus stand, Anand Vihar या सगळीकडे फिरू शकता तुम्ही. फ्री ऑफ कॉस्ट आहेत. बघू शकता तुम्ही, जाण्यासाठी गर्दी आहे. आणि इथून जो मार्ग आहे तो आपण मंदिराकडे जाण्यासाठी आहे. हा जो मार्ग आहे तो मंदिराकडे जाण्यासाठी आहे, म्हणजे भक्तनिवासमधून बाहेर पडतो. बघू शकता तुम्ही, माऊली स्वच्छता करतायत. स्वच्छतेच्या बाबतीत बाब आहे.
आणि आता मी फायनली संत गजानन महाराजांच्या मंदिरात चाललो आहे. मंदिराच्या बाहेर खूप स्टॉल लागलेले आहेत. पूजेचे सामान, प्रसाद, खाण्याचे पदार्थ, वस्तू इत्यादी मिळतात. महाराष्ट्राचे प्रसिद्ध संत संतांपैकी एक संत म्हणजे संत गजानन महाराज आणि त्यांच्याच पावरस्पर्शाने प्रसिद्ध झालेली ही विदर्भातील भूमी म्हणजे shegao. हे मंदिराचे मोठे प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारातून आत जाऊया. आत गेल्यानंतर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. ठिकठिकाणी अशी माऊली बसलेले आहेत, सेवेकरी बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही, साईडला बघू शकता तुम्ही, माऊलींची स्वच्छतेचे काम चालू आहे. ठिकठिकाणी अशी माऊली उभे आहेत. सेवार्थ पादत्राणे स्टँड असं लिहिलेलं आहे. इथे चप्पल काढण्याचे स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. इथे चप्पल काढून ठेवावे. भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. इथून आत गेल्यानंतरही आत चप्पल काढण्याचे स्टँड आहे आणि त्या ठिकाणी माऊली उभे आहेत, बघू शकता तुम्ही. हे चप्पल देतात. चप्पल दिल्यानंतर त्या माऊलींच्याकडून एक डंबरचा ठोकळा देतात. तो फक्त ठोकळा व्यवस्थित जपून ठेवायचा, जेणेकरून तो ठोकळा दिल्यानंतर ते चप्पल आपल्याला लगेच देता येईल. बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. हे आहे महादेवाचं मंदिर, बघू शकता तुम्ही.
ठिकठिकाणी शे सेवाधारी उभा आहेत साफसफाई करण्यासाठी. ही आहे मंदिराची कमानी, मुख्य कमानी. आणि आपण जाणार आहे श्रींच्या समाधी दर्शनाकडे. बघू शकता तुम्ही, ठिकठिकाणी असे माऊली उभा आहेत. या पायऱ्या चढून वर जावं लागतं. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे, खूप मोठी लाईन आहे. बघू शकता इथं ना व्ही आय पी लोकांसाठी वेगळी लाईन नसते. इथं गरीब श्रीमंत सगळ्यांसाठी एकच लाईन आहे. मंदिरातील वातावरण शांत, शुद्ध, पवित्र आहे. स्वच्छता तर खूपच आहे, त्यामुळं शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि इथे आदरानं भक्तांना माऊली माऊली असे बोलले जाते. त्यामुळे माऊली बोलल्यानंतर ऐकून खूप बरं वाटतं. आतमध्ये फोटो आणि शूट करायला परमिशन नव्हती, त्यामुळे काही शूट नाही केले. गजानन महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो महाप्रसाद घ्यायला. महाप्रसादमध्ये बघू शकता तुम्ही स्वच्छता करण्या बघू शकता तुम्ही महाप्रसादसाठी खूप मोठीशी लाईन आहे. टेबल वगैरे सगळे स्वच्छ आहेत. आणि महाराजांचं दर्शन घेऊन निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला.